तर हॅलो <laughs> हॅलो गाईज, कसे आहात सगळेजण? Welcome to our YouTube channel Gauri Mengade fifty या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर असेच आमचे नवनवीन ब्लॉग येत राहतील, तुम्ही बघत राहा. तर आमचा असाच अचानक प्लॅन झालेला आहे की बघा तुम्ही आम्ही कुठे चाललो आहे, काय चाललो आहे. आणि बोल दक्ष, तुला काय बोलायचं होतं?
हे मी तुला दाखवायला.
अच्छा, आम्ही आता न्यू कारने चाललेलो आहे. सो बघू शकता तुम्ही. Harsh, where are you? Yes, you are sitting proper.
मी दाखवू कधी काय न्यू कार.
तर आमचा अचानक असा प्लॅन झालेला आहे. तर तुम्ही म्हणसान तुमचा नेहमी अचानकच प्लॅन होतो, पण हा खरंच अचानकच झाला आहे. म्हणजे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की जायचं म्हणून, पण ते सक्सेस होत नव्हतं. आणि ब असं आहे की हो ते आलं आलं
दादा आणून सर्व माझ्या हड्डी तुटते माझं.
हळू चालवा.
तुला हड्डीच राहिली.
हड्डी. तर बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की जायचं, पण सक्सेस होत नव्हते प्लॅन. मग अचानकच ठरवलं गेलं आणि मग आता निघालोय. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही कुठे चाललोय, कसं चाललोय आणि काय काय होतंय ते नक्की बघा. Thank you.
दादा.
तर गाडीमध्ये मस्त असे सॉन्ग लावले होते फुल मोठ्या आवाजात आणि या दोघांचा छान असा डान्स चालू होता. फुल हॅप्पी होते असे दोघंजणं आणि जाताना फुल असा डान्स वगैरे त्यांचा चालू होता, काही बघायलाच नको. हर्षूचा एक आहे की गाडीत बसल्यानंतर तो असं त्रास देत नाही जास्त की मग पुढे येणं किंवा काय, तो एकदम प्रॉपर छानपैकी सीटवर बसून राहतो. पण दक्ष गाडीमध्ये बसल्यानंतर फार वळवळ करत असतो, इथे बघू तिथे बघू वगैरे. मस्त असा व्ह्यू होता, चालू होतो गाणी, गाडीमध्ये मस्त गाणी लावली होती आणि आणि चाललं होतं. छान असा समोर व्ह्यू होता. पाऊस नव्हता मेन गोष्ट त्या दिवशी. पुढे गेल्यावरती पाऊस लागला आणि टुनेल आला की हर्षू असं जोरजोरात ओरडतो की विचारूच नका. आमच्याही लक्षात नसतं पण त्याच्या लक्षात असतं की हां आता टुनेल आला, ओरडा, ओरडायचं म्हणून जोरजोरात. हो की नाही बाळा? ओरडतो ना टुनेल आला की तू? छान असं एन्जॉय करत आम्ही निघालो मॉर्निंगलाच लवकर, खूप लवकर अचानक प्लॅन झाला होता आणि मग अचानक आम्ही निघालो आणि ह्या दोघांच्या असं गाडीमध्ये मस्ती चालू होती. ते शूट केलं मी की कारण की बघत होते की गपचूप गपचूप त्यांचे खूप काही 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 वेगवेगळे चाललं होतं आणि फुल हॅप्पी होते दोघंजणं, कारण त्यांना न सांगता आम्ही अचानकच सकाळी निघालो होतो. पण त्यांनाही माहीत नव्हतं, मलाही माहीत नव्हतं, ह्यांचाही नव्हता काही प्लॅन. अचानक सगळं ठरलं आणि मग गेलो. खूप छान वाटलं. वाटलं नाही काही चार तासाचा प्रवास झाला, पण जाताना चार येताना चार, पण असं काही वाटलं नाही की खूप प्रवास झाला. खूप रिलॅक्स फीलमध्ये गेलो, रिलॅक्स फीलमध्ये आलो आणि खूप छान असं वाटलं. इच्छा होती यांची की एकदा फॅमिली घेऊन जायचं म्हणून. आणि ह्या बघा गपचूप शांत गरीब मुलासारखा बसला होता म्हणून शूट करत होते. एकदम शांत त्याचं त्याचं खेळत होता, बिलकुल त्रास देत नव्हता. असं छान गोंडस माझं बाळ बसलं होतं. दक्ष काही शांत बसत नव्हता, फुल हे झालं होतं, वळवळ करत होता. आणि मग ह्यांना भूक लागली काहीतरी साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान. मग आम्ही गेलो, म्हणजे खूप हॉटेल सर्च केले, पण इकडे जाताना आम्हाला हे हॉटेल दिसलं मोक्ष म्हणून. खूप छान असं हॉटेल वाटलं, बाहेरूनच प्रसन्न वाटलं. सो आम्ही तिथे थांबलो आणि मग तिथे आम्ही ब्रेकफास्ट करायचं ठरवलं. सो मोक्ष मस्त हॉटेल वाटलं आणि खूप छान असा ब्रेकफास्ट होता तिथे आम्ही गेल्यानंतर.
तर काही आज नाश्तासाठी आलेलो आहे. वाजलेत आता दहा दहा साडे दहा. तर नाश्ता करतो आणि मग पुढचा प्रवास कंटिन्यू करतो, कारण की सकाळी साडेआठला निघालो आहे आम्ही. अजून पोचायला आम्हाला खूप वेळ आहे. तर बघा तुम्ही पुढे काय होतंय काय नाही. ओ इकडे कुठं? वा वा, पिल्लांची तर मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा. तर काही आता नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही. नाश्ता झाल्यानंतर आम्ही ऑन the way परत निघणार आहे. मी तुम्हाला दाखवते कुठलं हॉटेल आहे, पण छान आहे, फुल फ्रेश असं हॉटेल आहे आणि छान वाटतंय. तर दाखवते मी तुम्हाला कसं आहे काय आहे ते. हे दक्ष, हाय बाबी.
त्याला वाच. आता पिझ्झा सारखा दिसतोय दादा.
तू नको म्हणलं ना तुला. मम्मा आणि हर्षून मी खाणार आहे तो.
या पराठा खायला आता नाही होणार खाली.
मम्मा ठेवते. मम्मा एवढीच वरती जात.
ब्रेकफास्ट झाला. ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग आम्ही परत निघालो ऑन the way. पर खूप छान वाटलं. ब्रेक ब्रेकफास्ट केला, त्यानंतर पोट भरून ब्रेकफास्ट केला.
पुन्हा एकदा प्रवास चालू केला आणि मस्त.
दुपारी जेवलो नाही तरी चालेल. मस्त सॉन्ग लावले होते, छान गाणे ऐकत प्रवास चालू केला आणि गे गेलो. मुलांचे पण पोट भरून वगैरे नाश्ता केल्यामुळे परत एकदा मस्ती चालू झाली होती आणि खूप छान एन्जॉय केला. दोघंच खेळत होते मस्त पाठीमागे बसून प्रॉपर छान खेळत होते. त्यांना पण फुल आनंद वाटत होता की कुठेतरी चाललो आहे, पण त्यांनाही माहीत नव्हतं की कुठे चाललो आहे ते, कारण गेल्यावरती समजलं की कुठे चाललो आहे ते. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो आणि असंच गप्पा टप्पा मारल्या, बाकी काय विषय नव्हता. असं सहज गावात गेलो होतो, गप्पा टप्पा केल्या आणि बघा तुम्ही पुढे. आणि मला असं वाटलं की वाव, हा एक नेचर होतं बाहेर की खूप सान सुंदर असा व्ह्यू होता. खूप छान वाटत होतं गाडीतून बघण्यासाठी. ऊन होतं आणि असं मस्त पुढे बघा ना किती छान असं वाटतंय, म्हणून शूट केलं. खूप भारी वाटलं इकडे. रोड खूप छान होता आणि जाताना. सो आम्ही आत्ता पोचलो. पोचल्यानंतर कसं असतं तिकडे की प्रत्येक पार्किंगवाल्यांचं कसं असतं की प्रत्येक गाडी घ्यायची, मग त्याच्यामागे दहा पर्सेंट कमिशन त्याला. तर एक जण आम्हाला भेटला तर तो आम्हाला सोडतच नव्हता. हे काय टू व्हीलरवाला समोर आहे तो आम्हाला घेऊनच गेला तिकडे. आणि प्लस त्यांच्याच दुकानातलं सामान घ्या, त्यांच्याच दुकानातली फुलं वगैरे घ्या किंवा त्यांच्याच इथे पार्किंग करा वगैरे. त्याने आमची गाडी काही सोडलीच नाही शेवटपर्यंत. इकडे इकडेच या. फायनली आम्ही एका हारच्या दुकानात गेलो, तिकडे हार वगैरे घेतला आणि आणि मग मंदिरात जायला लागलो. मंदिरात गेल्यानंतर खूप अशी गर्दी होती, पण गर्दी होती पण तिकडे आहे ना गेट पण भरपूर होते. एक नंबर गेट, दोन नंबर गेट, तीन नंबर. पण आमचा आम आम्हाला जायचं होतं ते सहा नंबर गेटला जायचं होतं. सहा नंबरला गेटला गेल्यानंतर तिथे पण प्रोसेस होती की चप्पल बाजूला ठेवा, प्लस मोबाईल दुसरीकडे लॉकरमध्ये ठेवा. तर गाईस तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे आलो होतो. आम्ही आलो होतो शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. सो दर्शनासाठी आतमध्ये फोन अलाउड नाही आहे. सो मी तुम्हाला इकडेच फुटेज दाखवले सी सी टी व्हीमध्ये, तर नक्की बघा.
पास घेण्यासाठी वेटिंगला
बाप्पाच्या मंदिरात. तर मला माहीत झालं होतं मोबाईल आतमध्ये अलाउड नाही आहे, त्यामुळे इकडे सी सी टी व्ही दाखवत होतं. जे कोणी दर्शन घेत होते ते तिथं दिसत होतं. सो आम्ही तुम्हाला इकडनेच दाखवायचा प्रयत्न केला.
तर आम्ही गाईज आम्ही गेलो दर्शनाला, पण जिथून एंट्री होती तिथूनच मोबाईल काढून घेण्यात आला.
Turn left onto Airport Road, then keep right.
मोबाईल आतमध्ये अलाउड नव्हता आणि दर्शन खूप छान झालं. दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर येऊन मोबाईल घेईपर्यंत खूप सारी गर्दी झाली आणि मग आम्ही बाहेर आलो. मला काही फुटेज घेता आले नाहीत व्हिडिओमध्ये आणि मग डिरेक्ट पार्किंगमध्ये आलो, गाडी काढली आणि आता ऑन the vetch निघालोय. त्यामुळे मला तुम्हाला दर्शनची रांग एवढी होती की विचारूच नका. आम्ही कुठलं दर्शन घेतलं आपण?
Keep right onto Airport Road.
पाचचं ना, सो काहीतरी लिहिलं होतं तिथे, पाचवालं दर्शन घेतलं आम्ही आणि दर्शन खूप छान झालं. सो बघू पुढे काय दाखवता आलं तर दाखवेल, नाहीतर इथेच end पण होईल ब्लॉगचा.
In about thirteen kilometers, turn right onto Loni Road.
Thank you.
तर गाईज आम्ही हार वगैरे आतमध्ये नेला नेला घेऊन gelo hoto म्हणजे दुकानातून, पण आतमध्ये अलाउडच नव्हतं. जिथे चेकिंग चालू होती तिथे तिथे काहीच नाही घेऊन जात, फक्त जायचं, दर्शन घ्यायचं आणि बाहेर यायचं. कारण कोणी नेक्स्ट टाईम जात असेल तर कधी काही घेऊ नका, कारण बाहेरचे लोकं खूप फोर्स करतात हे घ्या ते घ्या, पण ते आतमध्ये अलाउड नाही आहे. सो मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की आम्हाला माझ्या तरी बघण्यात असं आलं की आतमध्ये अलाउड नाही आहे. सो तुम्ही पण काही घेऊन जाऊ नका साई शिर्डीला जात असताना साईबाबांकडे. तर आम्ही जर गेलो तर आमच्याकडे सगळ्या वस्तू बाहेर काढून ठेवल्या होत्या आणि मोस्टली सगळ्यांच्या हातात काहीच नव्हतं दिसत. खाली तिथे जाऊन दर्शन घ्यायचं मनसोक्त आणि बाहेर यायचं. So thank you watching for our blog and कोणी नवीन असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you so much.